त्यांना दडपशाही दाखवायचं, पैसे देतो, तू तुमचा कारखाना किती दिवस चालणार आहे, माझ्या कारखान्यात तुम्हाला नोकरी देतो, एवढं पैसे देतो, तेवढं पैसे देतो, तुझ्या पोरग्याला नोकरी दाखवतो. जनतेनं ठरवलेलं आहे की किती पण उड्या मारतात, काय पाहिजे द्या, चिकन देऊन द्या, दारू देऊन द्या, मटण देऊन द्या, बॉक्स देऊन द्या, पैसा देऊन द्या, पाकिट देऊन द्या, जनतेनं जनता घेणार आणि ह्यांना बरोबर बरोबर काम करायचं ते दोन तारखेला करणार आहेत.
कागलचा नगराध्यक्ष कोण होईल किंवा कोणत्या पक्षाचा होईल?
कागलचा नगराध्यक्ष हा अर्थातच शिवसेनेचाच असेल.
चार वेळा आमदार झाले, चार वेळा खासदार झाले, मंडलिक साहेब मंत्री बी एकदा झाले आणि त्यामुळं मंडलिक गट हा या तालुक्यामध्ये अतिशय सक्षम गट असतो.
एक हजार एक टक्के धनुष्यबाणाची ताकद काय आहे हे जनता दाखवून देईल.
कागलमध्ये कुणाचा झेंडा फडकेल?
दोनशे टक्के एकनाथ शिंदे साहेबांचा झेंडा फडकेल आणि विजयी सभा ही आम्ही एकनाथ शिंदेना घेऊन गैबी चौकात करू.
असं काग हा कागलमध्ये येणार, धनुष्यबाणाची ताकद दिसून येणार.
कागलमध्ये धनुष्यबाणाची ताकद दिसून येईल का किंवा मंडलिक गटाची?
कागलमध्येच काय, kolhapur कागलपासूनच सुरुवात, जिल्हाभर सगळ्या राज्यभर शिवसेनेचा धनुष्यबाण येणार की.
नमस्कार, मी सुशील कांबळे, आपण पाहतात K News Marathi. सध्या कागलचं राजकारण पेटलेलं आहे. एका बाजूला समरजित घाटगे गट आणि मुश्रीफ गट हे एका बाजूला आहेत, तर शिवसेनेचे मंडलिक गट हा दुसऱ्या बाजूला एकटा पडलेला दिसत आहे. तर याचाच आढावा घेण्यासाठी आपण कागल या शहरात आलो आहोत. आपल्यासोबत काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांच्याशी चर्चा करू. नेमकी इथली परिस्थिती काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. कागलमध्ये संजय मंडलिक गटाचा प्रचार कसा सुरू आहे?
आता कागल नगरपालिकेच्या दोन हजार पंचवीसची निवडणूक जी आहे त्या ज्या निवडणुकीसंदर्भात जर बोलायचं जर म्हटलं तर सा ह्या जी युती झाल्या ही सामान्य जनतेला अजिबात मान्य नाही. कारण का मान्य नाही? कारण ही ह्याच्या वर्षभरापूर्वी जे एकमेकाच्या विरोधात एकमेकाच्या विरोधात जे डोके फोडून जे कार्यकर्त्यांनी घेतलेत, जे सामान्य जनतेनं एकमेकाच्या आशेनं ज्यांनी एकमेकाच्या विरोधात मतदान केलं, त्या सामान्य जनतेला यांनी वेठीस धरण्याचा प्रकार केलेला आहे. असं का तर आता वर्षभरापूर्वी तुम्ही एकमेकाच्या विरोधात लढताय आणि नगरपालिकेला तुम्ही युती करताय, त्यामुळे आदरणीय मंडलिक साहेबांनी मंडलिक साहेबांना एक कार्यकर्त्याची सामान्य जनतेची एक नस असायची आणि आदरणीय मंडलिक साहेब त्यामुळे दो चार वेळा आमदार, चार वेळा खासदार झालेत आणि तेच तोच धडा त्यांचे चिरंजीव का माजी खासदार आदरणीय संजयदादा मंडलिक यांनी कागलच्या जनतेचं जी मानसिकता आहे, जी कूस आहे, जी भावना आहे ती ओळखून आदरणीय संजय दादांनी तिथं प परत तिथं या नगरपालिकेच्या राजकारणामध्ये उडी घेतलेली आहे आणि सामान्य जनतेला जे पाहिजे होतं ते आदरणीय संजय दादांनी दिलेलं आहे. त्यामुळं माणसं जर बोलत नसली, कारण यांनी संजय गांधी निराधाराच्या योजनेचा भ्या दाखवायचं, नगरपालिकेतल्या टेम्पररी कर्मचाऱ्यांचं भ्या दाखवायचं काय आणि रमाई घरकुल योजनेचं भ्या दाखवायचं. आणि हे इथं आता जे दोन हजार पंचवीस पासून का नाही इथं जंगलराज चालू आहे, नुसतं भ्या दाखवायचं, आणि आम्हाला तू मला प- हे कर. आता रात्रीच का नाही रुपेश वाघमारे जो उमेदवार आहे दोन अकरामध्ये अकरा अ मध्ये अनुसूचित जातीमध्ये, त्याला अक्षरशः भ्या दाखवून का नाही त्यांना पा पाठिंबा जाहीर करायचे पाहिजे. तो मतदान करणार नाही तुम्हाला, तरी पण त्याला भ्या दाखवून रात्री का नाही तुम्ही त्या बैठ त्या रात्रीच्या बैठकीमध्ये ते हे केलेलं आहे. त्यामुळे हे ही जी युती आहे, हे जे वातावरण आहे ते माणसांना अजिबात आवडलेलं नाही. त्यामुळे जे आदरणीय संजय दत्तांनी जो निर्णय घेतलेला आहे, जी माणसांच्या मनातली जी भूमिका आहे ती आदरणीय संजय दत्तांनी ओळखून त्यामुळं आज हे प्रचार जर माणसं जर उघड बोलत नसली तर माणसं या दोन तारखेच्या मतदानाच्या दिवशी चमत्कार घडवणार आणि तीन तारखेला कागल तालुक्यामध्ये चमत्कार होणार आहे.
रुपेश वाघमारेचं जे बोलला ते काय झालेली आहे घटना नेमकी?
त्यामुळे रुपेश वाघमारे हा ॲडव्होकेट वकील असताना, जो काळाकोटवाला असताना सुद्धा त्याला एवढं भ्या दाखवलं काय की तो तुला हे करतो, तुला कागलात ठेवणार नाही, हे करणार नाही, तुम्ही असं करताय तसं करताय. त्यामुळे रुपेश वाघमारेला नाही असतो तो रुपेश वाघमारे त्यांना मतदान करणार नाही, तरी पण त्याला रात्री का नाही नाही असतो का नाही त्याला जाहीर प्रवेश तुला के डी सी बँकेच्या पॅनलवर घेतो, आता तू कारखान्याच्या पॅनलवर आहेस वकील म्हणून, तुला के डी सी बँकेच्या पॅनलवर के वकील म्हणून घेतो, अशी भ्या दाखवून त्याला का नाही काल का नाही त्याचं का नाही त्याचं ते त्याचं ते गाणं काय त्याचं बाहेर पाठिंबा या स- कालच्या सा- शा- शाहू बा ब- सभेमध्ये ब- घेतलेला आहे. त्यामुळं रुपेश वाघमारे सुद्धा मतदान करणार आहे. त्यामुळं आणि जी सामान्य जनता आहे ती गुप्त मतदान, आता माझीच भाऊज आशा चंद्रकांत कागलकर ही पाच नंबर वार्डामध्ये उभारला आहे, माझा भाऊ चंद्रकांत कागलकर हा पा ते तीन मधनं उभारलेला आहे. त्यांना दडपशाही दाखवायचं, पैसे देतो, तू तुमचा कारखाना किती दिवस चालणार आहे, माझ्या कारखान्यात तुम्हाला नोकरी देतो, एवढं पैसे देतो, तेवढं पैसे देतो, तुझ्या पोरग्याला नोकरी दाखवतो. त्यामुळे माझ्या भाऊ आणि भाऊजाला मी बाहेर नेऊन ठेवलंय की कारण ही काय करतात, ही यांची बांडगुळी आहेत का नाही, यांनी निर्माण केलेली ही दलाल आणि भडवे आहेत का नाही, यांना भ्या दाखवायचं, त्यांना गाडी बसवायचं, कुठेतरी उभा करायचं, भ्या बाहेर द्यायचं, याचा पाठिंबा मला याचा पाठिंबा आहे, त्याचा पाठिंबा हे आहे. त्यामुळे इथं दोन हजार नंतर मुश्रीफ ज्यावेळी इथं आमदार झाल्यापासून या कागल शहरामध्ये भानामती बारामती करतो म्हणून सांगितलं तर तरी पण त्यांनी भानामती केल्या आणि या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी जंगलराज कागल तालुका जंगलराज केलेला आहे. त्यामुळे आता आम्हाला मंडलिक साहेबांचा तालुका, आदरणीय विक्रमसिंह घाटगे यांचा तालुका, आदरणीय इंद हिंदुराव बळवंत पाटला पाटलांचा तालुका, आदरणीय दौलतराव निकमांचा तालुका, आदरणीय विमलाताई बागलांचा तालुका म्हणण्याची लाज वाटायला लागली. एवढं तालुक्यामध्ये गढूळ राजकारण हे चालू केलेलं आहे आदरणीय या सध्याच्या सध्याच्या लोकप्रतिनिधींनी, आणि त्याला साथ का नाही आदरणीय राजेने दिलेला आहे. त्यांना एकाला आता काय कराय काय नाही यांच्या बोलायचं यांच्या प्रॉपर्टीवर आणि पैशावर, त्यांना अजिबात नीतिमत्ता ह्या काय राहिलं नाही, काय नाही. त्यामुळं जनता जनतेनं ठरवलेलं आहे की किती पण उड्या मारतात, काय पाहिजे आता चिकन देऊन द्या, दारू देऊन द्या, मटण देऊन द्या, बॉक्स देऊन द्या, पैसा देऊन द्या, पाकिट देऊन द्या, जनतेनं जनता घेणार आणि ह्यांना बरोबर बरोबर काम करायचं ते दोन तारखेला करणार आहेत.
कागलचा नगराध्यक्ष कोण होईल किंवा कोणत्या पक्षाचा होईल?
कागलचा नगराध्यक्ष हा अर्थातच शिवसेनेचाच असेल, कारण आपले जे उमेदवार आहेत युगंधरा महेश घाटगे, त्यांचे जे सा आजे सासरे होते हे घाटगे, त्यांनी समाजकारण भरपूर केलेलं आहे कागलमध्ये आणि त्यांचा वारसा महेश घाटगे आपण चालवत आहेत.
शिवसेना.
आता त्यांच्या पत्नी या नगराध्यक्षा म्हणून समोर आलेल्या आहेत इलेक्शनमध्ये आणि अर्थातच नगराध्यक्ष आपला शिवसेनेचा असेल.
कागलच्या निवडणुकीमध्ये, नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये काही गटाकडून दबाव तंत्र वापरलं गेलेलं आहे, तर ते योग्य आहे का? कागलच्या जनतेला ते मान्य आहे का?
तसं हा लोकशाहीमध्ये निवडणुका हा उत्सवाप्रमाणे असतो. अशा या याच्यामध्ये हे दबावतंत्र वापरणं म्हणजे अयोग्यच आहे. आणि कागलच्या जनतेला खरं म्हणजे ते आतून म्हणजे त्याच्याशी भूमिका जी कागलच्या लोकांची आहे ती त्या भूमिकेशी ते म्हणजे विसंगत वाटते त्यांना की असं दबावतंत्र वापरलं जाते. त्यामुळं इलेक्शन्स म्हणा या आपल्या लोकशाहीच्या उत्सवाप्रमाणेच व्हायला पाहिजे.
महिला या दबावापुढे झुकतील का कागल?
नाही, म्हणजे झुकतील अशा म्हणता येणार नाही, कारण महिलांच्यासाठी मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी लाडकी बहिणी योजना आणली, त्यामुळे लाडक्या बहिणींचा पाठिंबा ह्या ला सगळ्या उमेदवारांना मिळेल आणि धनुष्यबाण चिन्हावरचे सगळे आमचे उमेदवार हे निवडून येतील अशी आम्हाला ठाम विश्वास आहे आम्हाला.
अ, या निवडणुकीमध्ये, कागलच्या निवडणुकीमध्ये महिलांचा कुणाला पाठिंबा असेल?
अर्थातच एकनाथ शिंदे साहेबांना असणार, कारण त्यांनी महिलांच्यासाठी लाडकी बहीण योजना पण आणली, लेक लाडकी असेल, लेक वाचवा अभियान असेल, भरपूर कामं त्यांनी महिलांसाठी केली. त्यामुळं महिलांचा महिलांचा पाठिंबा हा एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसेनेलाच असेल.
अ, काय वाटतं तुम्हाला यंदाची जी अ, कागल नगर परिषदेची वातावरण सुरू आहे, राजकीय परिस्थिती जी सुरू आहे, एकंदरीत काय वाटतं तुम्हाला या परिस्थितीमध्ये?
या परिस्थितीमध्ये लोकांना जी युती झाली ती अर्थातच म्हणजे त्यांच्या ह्याच्यावरनं वाटते की आवडलेली नाही आहे आणि ते आमच्या उमेदवारांना, जे सर्वसामान्य घरातले उमेदवार राहिले, एक त्यांना एक संधी म्हणून ते निश्चितच त्यांच्या पाठीशी उभे राहतील.
नाही, एका ठिकाणी असं वाटतंय का की सर्वसामान्य उमेदवारांना या निवडणुकीमध्ये संधी दिली गेलेली नाही, जे काही मातब्बर आहेत त्यांच्यासाठीच ही निवडणूक राहिलेली आहे?
नाही, आता त्यांच्याकडून उमेदवारी जी गेले गेले ती त्यांना माहीत, पण आमचे जे उमेदवार आहेत ते खरंच सर्वसामान्य आहेत आणि त्यांना संधी दिली आहे आमच्या शिवसेनेनं. त्या संधीचं खरंच लोकांनी सोनं करून द्यावं आणि त्यांना मी तुमच्या ह्याच्यामार्फत त्यांना विनंती करेन की त्यांना एकदा काम करायची संधी लोकांच्यासाठी मिळू दे.
शिवसेनेची ताकद यंदा दिसून येईल का?
अर्थातच येईल, कारण एकनाथ शिंदेच्या माध्यमातून संजय दादांनी भरघोस काम कागलमध्ये पण केलेलं आहे. त्यामुळं त्या संधीचं लोकांनी खरंच आपल्या मतांच्या द्वारे त्याचं फळ दादांना किंवा शिवसेनेला अर्थातच द्यावं असं मला वाटतं.
कागलमध्ये जी युती झालेली आहे मुश्रीफांची आणि समरजित घाटगेंची, तर त्यांच्या विरोधात मंडलिक गट लढत आहे.
अच्छा, हो ठीक.
मंडलिक गट विरोधक भूमिका म्हणून बजावत आहे, तर ती भूमिका योग्यरित्या बजावेल का मंडलिक गट?
अच्छा, कसा आहे, अनेक वर्षे मंडलिक साहेब या तालुक्याचं नेतृत्व करायचे, चार वेळा आमदार झाले, चार वेळा खासदार झाले, मंडलिक साहेब मंत्री बी एकदा झाले आणि त्यामुळं मंडलिक गट हा या तालुक्यामध्ये अतिशय सक्षम गट असतो. आणि अनेक नेते अनेक बरेच वर्ष मंडलिक मंडलिक गटावर प्रेम करणारे कार्यकर्ते अख्ख्या तालुक्यामध्ये आहेत. कागल पण त्या चांगल्या पद्धतीने आहे आणि त्यामुळं अनेक ठिकाणी असे निवडणुका होत राहतात. पण आता आता चालू घडला कागलमध्ये अतिशय संजय दादांनी अतिशय चांगल्या पद्धतीचे पॅनेल उभा केले आणि उमे आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सुद्धा अतिशय चांगले आहेत. म्हणजे सुशिक्षित, चांगल्या तरुण तडफदार काम करण्याची काम करण्याचे एक चांगले हे असणारे उमेदवार आहेत. त्यामुळे ते अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे मंडलिकांनी अतिशय सक्षम अशा पद्धतीचं विरोधी पॅनल बनवलेलं आहे आणि ते निश्चित तीन तारखेला विजयाच्या स्वरूपात आपल्याला सगळ्यांना बघायला मिळेल.
कागलमध्ये असं म्हटलं जातंय की इथं फक्त दोनच गट कार्य करतात, एक मुश्रीफ गट आणि समरजित घाटगे.
हम्म. अच्छा अच्छा,
तर हे बरोबर आहे का?
हे सगळं तुम्ही म्हणताय ठीक आहे, पण आम्हाला या काय अपेक्षित नाहीत, कारण या कागल तालुक्यावर अनेक वर्ष मंडलिकांचं म्हणजे वलय होते आणि त्यामुळे कागलमध्ये सुद्धा मंडलिकांचे अनेक कार्यकर्ते चांगले चांगले आहेत आणि ते सुद्धा या निवडणुकीमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतायत आणि त्यामुळे तुम्हाला तीन तारखेला या ठिकाणी निवडणुकीचा निकाल तुमच्या दिसेल तुम्हाला.
तीन तारखेला शिवसैनिकांची ताकद कागलमधून दिसून येईल का?
हम्म. इथं कसं झालंय, ही निवडणूक मंडलिकांच्या प्रतिष्ठेची आहे आणि इथं स्वतः वीरेंद्र भैयांनी इथं लक्ष घातले, त्यामुळे ही निवडणूक अतिशय रंगतदार होईल एवढंच मी या निमित्तानं सांगतो.
परिवर्तन घडणार कागलमध्ये?
परिवर्तन होईल हे असं दिसतंय, कारण काय होते, दोन गट एक एकत्र झाल्यामुळे लोकांच्या मध्ये जे हे आहे ते उघडपणे दिसत नाही, पण ते मताच्या रूपाने तुम्हाला बघायला तीन तारखेला भेटेल.
कागलमध्ये जो मुख्य भूधारकांचा प्रश्न उभा आहे तो विषय नेमका काय?
एक सांगायचं म्हटलं तर कागल, जुनं कागल आणि त्यानंतर उपनगराचं कागल एक तयार झालेलं आहे आणि ते उपनगराचं कागल उदाहरणार्थ अनंत रोटो, शाहू वसाहत, समर्थनगर असे अजून एक उपनगर आहेत. त्या ठिकाणी बरेच दिवस लोक राहतात, तिथं प्रॉपर्टी आहेत, घरं वगैरे तयार झालेले आहेत. पण त्या लोकांना इलेक्शन आल्यानंतर, इलेक्शन आले की तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळवून देतो असं सांगितलं जातंय, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही. फक्त दिखाव्यासाठी त्या त्या ठिकाणी जाऊन फक्त जुजबी माहिती वगैरे घेतलेली आहे, पण अद्याप कुठल्याही प्रकारचं पुढ पुढील पुढील काम त्यांच्याकडून झालेलं नाही आणि तो प्रश्न प्रलंबितच ठेवलेला आहे. इलेक्शन आली की तेवढ्यापुरतं त्या लोकांना तिथल्या लोकांना सांगितलं जाते की तुम्हाला प्रॉपर्टी कार्ड मिळवून देऊ.
अद्याप त्यांना प्रॉपर्टी कार्ड
अ- अद्याप प्रॉपर्टी कार्ड झालेलं नाही.
आमदारकीला वगैरे आश्वासन दिले,
अ, झालेलं त्याच्या अगोदर आमदारकीच्या अगोदर सर्वे करून घेतलेला, पण त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे पुढची पुढचं पाऊल उचललं गेलेलं नाही.
तिथल्या काही स्थानिक अजून समस्या आहेत का त्या भागात?
हा, प- लाईट, पाणी, रस्ते ह्या गोष्टी आहेतच. फक्त काय काय करतात, तेच तेच रस्ते, तेच तेच गटरी ह्या सगळ्या करतात आणि पुढे चाललेलं आहे.
मग शिवसेनेची या निवडणुकीमध्ये नेमकी
या ह्या जो प्रश्न आहे हा प्रश्न हा अ, न- न- नगरविकास खात्याचा आहे आणि नगरविकास खात्याचे मंत्री अ, उप उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदे साहेब आहेत आणि हा प्रश्न शंभर टक्के आम्ही ज्यावेळी आमचे क- काम सुरू करू, सत्तेत येऊ येणार त्यावेळी सत्तेत येऊ अथवा न येऊ, पण एकनाथ शिंदेच्या म, च्याकडून पाठपुरावा करून हा क- बरेच वर्ष जो अनुत्तरीय प्रश्न आहे तो आम्ही शंभर टक्के सोडवण्याचा प्रयत्न करू.
आणि जे दोन गट एकत्र आलेले आहेत कागलमध्ये, मुश्रीफ गट आणि समरजित घाटगे गट, तर हा निर्णय जनतेला पटलेला आहे.
हा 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 आता माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांना न त्यावर उहापोह न करता तुम्हाला ही युती लोकांना मान्य आहे की नाही हे तुम्हाला दोन तारखेच्या मतदानातून आणि तीन तारखेच्या निकालातून शंभर टक्के दिसेल. कोणत्याही परिस्थितीत हा निर्णय माझ्यासारख्या कार्यकर्त्याला वाटतो कुठ- मान्य झालेला नाही असं मला वाटतं.
कागलमध्ये धनुष्यबाणाची ताकद दिसून येईल.
ने- एक हजार एक टक्के धनुष्यबाणाची ताकद काय आहे हे जनता दाखवून देईल.
कागलमध्ये शिवसेना जागृत आहे का?
आहे. शिवसेना त्या आमच्या शिवसेना हा पक्ष आमच्या आमच्या पद्धतीनं त्या त्या भागात त्या त्या प्रभागात आम्ही काम करत आलेलो आहे. कुठल्याही प्रकारचं काम असो आम्ही आमच्या लेवलवर आमचे नेते सदा संजयदादा मंडलिक साहेब, अ, जे राज्याचे नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या संपर्कातून आम्ही इथं अ, जागृतीनं लोक जे आमच्याकडे येतात त्यांचे प्रश्न आम्ही अ, सोडवण्याचा प्रयत्न करत असतो.
कागलमध्ये कुणाचा झेंडा फडकेल?
दोनशे टक्के एकनाथ शिंदे साहेबांचा झेंडा फडकेल आणि विजयी सभा ही आम्ही एकनाथ शिंदेना घेऊन गैबी चौकात करू.
सध्या जे कागलमध्ये राजकीय वातावरण सुरू आहे त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
हम्म.
काय घडते ते योग्य आहे का?
आता काय घडतंय मागे मला वाटतंय त्या वर्षी विधानसभेची निवडणूक झाली, मग तेव्हा मुश्रीफ साहेबांचा आम्ही प्रचार केलता, युती होती.
हा. हा.
आणि आता काय वातावरण नगरपालिकेचं चाललंय, मग काय आम्ही बाहेरची माणसं, आता नगरपालिकेतलं वातावरण काय मुश्रीफ साहेबांचं पॅनेल वेगळं आहे, संजय दादांचं वेगळं आहे, असं मित्रमंडळींच्याकडनं ऐकायला मिळतंय.
हा. हा. हा.
बर.
मग आता ते योग्य अयोग्य काय होते बघूया आता.
त्याची काय मतदानावरती काय त्याचं प्रतिक्रिया उमटेल काय लोकांमधून?
आता विधानसभेला दोघ जण एक होत, आता दोघांची वेगवेगळी पॅनेल आहेत.
हम्म. हम्म.
मग आता ते इथल्या लोकांच्या ह्याच्यावर काय काय होतंय काय, आता आम्ही बाहेरची माणसं, आता ह्याच्यावर आमच्याकडे केव्हा येईल इलेक्शन तेव्हा बघतो.
हम्म. हम्म. तुम्हाला ह्यो निर्णय पटलाय काय? दोघं जे एकमेकांचे
आम्हाला आता पटून नाही पटून इथल्यावर काय उपयोग, लोक म्हणतात की मित्रमंडळी वगैरे.
अं, तुमचे जे मित्र असतील घेतले कागलमध्ये?
होय, मग त्यांच्याकडनं मी जरा विचारलं की काय बरोबर नाही म्हणाले, आम्ही डोकं फोडून घेतली ती पाच सात महिन्यापूर्वी, आता हे विचार हे असंच चाललंय सगळीकडे.
हं.
आता म्हणलं बघा मग, हा हे विधानसभेला वेगळं होतं, हे वेगळं आहे, आता आणि उद्या काय होतंय, आता भागात नाही आणि काय होतंय कुणास ठाऊक मग.
हं.
हा कार्यकर्त्यांनी काय करायचं, गप्प घरात बसावं.
कार्यकर्त्यांनी मग काय करायचं? हं.
कार्यकर्त्यांनी काय करायचं, डोक्षी पडून घेण्यापेक्षा भाजी भाकरी खायचं, आपल्या आपल्या घरात गप्प बसावं.
मग हे जर वरचे जर एकत्र येत असतील एवढी कार्यकर्ते तर
ते काय आता ते दिल्लीपासून गल्लीपर्यंत असं चाललंय, कार्यकर्त्यांनी काय करायचं, हा घरात बसायचं आपल्या गप.
काय वाटतंय तुम्हाला कागलमध्ये बदल घडेल काय? कागलमध्ये अं, सत्ता कोणाची?
आता काय हे बघा चाललंय हे बरोबर नाही, आम्हाला बाहेर त्यांना वाटतंय. मग आता काय इथल्या मतदार राजांनी ठरवायचं आहे ते, आम्ही सांगून काय, प्रत्येकानं दबक्या ठरवातच म्हणतात सगळेजण की चालतंय ते काय चाललंय हे काय बरोबर नाही. आता आणि पुढची इलेक्शन येताना जिल्हा परिषदचं काय वातावरण होतंय कुणाला ठाऊक म्हणतात. कसं आहे, कैलासवासी सदाशिवराव मंडलिकांची विचारसरणी या जिल्ह्यावर आणि तालुक्यावर छाप होती. आता ती सगळं मंडलिक साहेबांचे विचार सगळे सगळीकडेच आता सोडून देऊन वाऱ्यावर चालल्यात. पण मला वाटतंय मात्र की मंडलिक साहेबांचे विचार हे मशालीसारखं या तालुक्यात जिल्ह्यात उगवतील, ह्याच्याबद्दल मला अगदी खात्री वाटते. या कसा हा मंडलिक साहेबांच्या संघर्षातनं या तालुक्याची जिल्ह्याची विचारधारा तयार झालेली आहे आणि सध्या सुद्धा ह्या वातावरणात मंडलिक साहेबांच्या संजय दादांच्या रूपानं जे आता विचार कैलासवासी मंडलिक साहेबांचं हे शंभर टक्के उदयाला येतील. कारण ह्या वातावरणाला सगळी लोक कंटाळल्यात हो. मग त्यामुळे मंडलिक साहेबांचे विचार हे पुन्हा ह्या तालुक्यात जिल्ह्यात सगळीकडे रुजू होतील, उदयाला येतील. असं काग हा कागलमध्ये येणार की धनुष्यबाणाची ताकद दिसून येणार की कागलमध्येच काय, kolhapur कागलपासूनच सुरुवात, जिल्हाभर सगळ्या राज्यभर शिवसेनेचा धनुष्यबाण
कागलमध्ये धनुष्यबाणाची ताकद दिसून येईल का किंवा मंडलिक गटाची?
येणार की.
मंडलिक गटाची ताकद आहे का?
मंडलिक जराची ताकद ही आता दिसून येईल की हो. जशा जशा निवडणुका लागतील तसे दिसून येईल की मंडलिक गटाची ताकद काय आहे ते.
हा, गेली चाळीस वर्ष मी मंडलिक साहेबांचा कार्यकर्ता म्हणून काम बघतोय आणि या उमेदवारी दिलं आणि क एका दुर्लक्षित कार्यकर्त्याला कसं मोठं करायचं हे काम आदरणीय संजयदादा मंडलिक, वीरेंद्र भैया मंडलिक यांनी केलेलं आहे. आणि या कामी अ, स्थानिक संचालक महेश घाटगे साहेब आणि माझे मित्र सर्जेराव चव्हाण यांचं मोलाचं सहकार्य लाभलं.
या निवडणुकीमध्ये शिवसेनेची ताकद दिसून येईल का?
ह्या दिवस दिसून येणार की प्रत्येक पक्षाची ताकद आहेच आणि ते काय दुर्लक्ष करता येणार नाही.
अं,
प्रत्येक पक्षाची ताकद आहे, शिवसेना ताकद ही आहेच. आहे.
शिवसेनेची ताकद दिसून येईल या निवडणुकीमध्ये?
काय दिसून येणार की येणार की काय काय हे- हे-
अं, असंही म्हटलं जातं की लोक उघडपणे फिरणार नाहीत, पण
ठीक आहे, आता हे लोकांचा मतदानाचा हक्क आहे.
हम्म.
काही उघड फिरतात, काही छुपं मतदान करतात. ते मतदानाचा हक्क आहे, मतदारावर अवलंबून आहे शेवट ते, असं आहे शेवट ते.
मतदानावरती ती शिवसेनेची ताकद दिसणार का मतदानात?
काय दिसून येणार, साहजिक दिसून येणार मतदानावर ताकद.